ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण नाथसंप्रदायातला एक कानफाट्या बुवा आणि बसाप्पा तेलीची कथा ऐकूया. नाथसंप्रदायातला एक कानफाट्या बुवा अक्कलकोटात समर्थांच्या सेवेत येऊन राहिला होता. तो सशक्त आणि निर्भय असून सतत गुरुनाम उच्चारित असे. हा कानफाट्या समर्थांच्या गाडीपुढे 2-3 कोस समर्थांचे श्रीमुख पाहत उफराटा चालायचा. हा बलाढ्य असल्यामुळे समर्थांचा जड मंचक, समर्थांचे सामान डोक्यावर घेऊन चालायचा. स्वामीचरणी त्याची दृढ भक्ती होती, पण ती एककल्ली आणि तामसी होती. त्यामुळे इतर सेवेकऱ्यांबरोबर त्याची हाणामारी व्हायची. एकदा विश्वंभर बुवा बळवंतरावांबरोबर कानफाट्याचे भांडण झाले. कानफाट्या म्हणत होता, अलक गुरुनाथ दत्तात्रेय म्हणा, स्वामी महाराज की जय म्हणू नका. त्यावरून त्याने विश्वंभर बुवांचे मस्तक फोडले. नंतर एकदा अपरात्री दगडाच्या कपाराने बळवंतरावांचे डोके फोडून रक्त काढले. सगळीकडे हाहाकार झाला. सुंदराबाईंच्या पाठीवर जोराने लाथा मारल्या. मग गलबला ऐकून फौजदार जमादार आले. स्वामींना आज्ञा मागितली. स्वामी म्हणाले, कानफाट्या पोर फारच शिरजोर झालाय, तुम्हाला योग्य वाटेल ते न्यायाने करा. त्यांनी युक्तीने त्याचे हात बांधून तुरुंगात टाकले. समर्थांच्या आज्ञेने बळवंताच्या डोक्याला राताळू घासून लावले. नंतर एकदा हा कानफाट्या कारागृहातून निसटला आणि शिपायाच्या हातातली नंगी तलवार घेऊन मारायला धावला. तिथे एक वारकरी ब्राह्मण ध्यानस्थ बसला होता. कानफाट्याला वाटले हा माझा शत्रू आहे, म्हणून त्याने तलवारीचे घाव त्या ब्राह्मणाच्या पाठीवर घातले. कोणी त्याला धरायला धजवेना. नंतर त्याने समर्थांपुढे हात उगारला तर महाराज म्हणाले, ओट्यावर चढू नको, तुझे दैव फुटले. आणि काय आश्चर्य, त्याच्या हातातली तलवार निसटून दूर पडली, फक्त मूठ हातात राहिली. मग कलाप्पा भुजंगाने त्याला पकडून दांडक्याने खूप मारले. शिपायांनी लोखंडी बेड्या घालून नेले. पुढे राजाच्या आज्ञेने त्याला 7 वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा झाली.
त्या ब्राह्मणाला महाराजांनी म्हशीचे उष्ण उष्ण शेण जखमांवर लावायला सांगितले. त्याने घाव भरून आले. पुढे कानफाट्याला केलेल्या कर्मांचा पश्चाताप झाला. शिक्षा भोगून तो आपल्या गावी निघून गेला. त्याची तामसी भक्ती असल्यामुळे समर्थांच्या सान्निध्यात राहूनही त्याला त्याचा उपयोग करता आला नाही. एकदा अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला वृद्ध बसाप्पा तेली त्याच्या 3 मुलांना घेऊन आला. त्याची पत्नी मृत झाली होती आणि तो द्रव्यहीन दरिद्री झाला होता. त्यामुळे अन्नवस्त्राशिवाय संसार रागाने ग्रासलेला तो स्वामींच्या दर्शनाला आला. त्याच दिवशी कोकणातून कोणी ब्राह्मण पत्नीसह तिथे आला. दयाळू स्वामीराज शेख नुरुद्दीन साहेबाच्या दर्ग्याजवळ बसले होते. कोकणच्या ब्राह्मण स्त्री पुरुषांनी स्वामींना साष्टांग प्रणिपात करून ते स्वामींजवळ बसले. ब्राह्मण श्रींना वारा घालत होता आणि त्याची पत्नी श्री चरण दाबत होती. इतक्यात वृद्ध तेली तिथे आला. प्रेमाने दंडवत घालून उभा राहिला. तर जगद्गुरू हास्यवदनाने त्या राधाबाईस म्हणाले, लिंबे, ही तेलीपुत्र तुझी मागच्या जन्मीची मुलं आहेत. हा म्हातारा तुझा नवरा आहे. त्या लेकरांना जवळ घे, पाहतेस काय? श्रीमुखातले ते शब्द ऐकून ती ब्राह्मण स्त्री लाजली. ती मुलं पण विनोदाने म्हणू लागली, आई रुसलीस का आमच्यावर? आम्हाला त्यागून देवाघरी गेलीस, पण आमच्या भाग्याने पुन्हा भेटलीस. राधाबाईला पण माया उपजली. तिने त्या मुलांना कुरवाळले. महाराज राधेला म्हणाले, तुझ्या पूर्वीच्या घरी जाऊन पश्चिमेच्या रंगीत स्तंभाखाली तुझ्या हातून पुरून ठेवलेली मोठी हंडी द्रव्याने भरलेली उकरून काढून तुझ्या हस्ते या तेल्याला दे. त्यात लोभ ठेवू नकोस, तर तुला सुपुत्र होईल. मग ते सर्वजण अक्कलकोटपासून 4 कोस दूर त्यांच्या गावाला गेले. स्वामींच्या आज्ञेनुसार खांबाखाली द्रव्याचा हंडा सापडला आणि त्या पात्रासह ते धन त्या तेल्यास त्या बाईंनी दिले. तेव्हा त्या तेल्याचे जन्माचे दारिद्र्य गेले. पुढे त्या द्विजपत्नीस 1 वर्षात पुत्रप्राप्ती झाली. ते पुत्रासह अक्कलकोटला आले. पूजन ब्राह्मण भोजन करून गुरु आज्ञा घेऊन आनंदाने पुन्हा कोकणात गेले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.